रास कशी ओळखायची जाणून घ्या संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि तो विषय म्हणजे रास कशी ओळखायची. आपल्यापैकी अनेक जणांना त्यांची रास माहीत नाही किंवा काही जण चालू नावावरून रास पकडतात किंवा अनेक जण राशीबद्दलचे गैरसमज मनात धरून बसलेले आहेत. हे सगळे गैरसमज तुमचे दूर करणार आहोत. तुमची रास कोणती आहे हे तुम्ही काढू शकाल इतक्या सोप्या पद्धतीने सांगणार आहोत. चला आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. रास कोणती? रास हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्योतिषशास्त्रानुसार राशीवरून राशी भविष्य सांगितलं जातं. अनेक का त्यांची रास माहिती नसल्यामुळे त्यांना राशी भविष्य बघता येत नाही किंवा राशीनुसार अनेक उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात. म्हणजे जर तुमच्या काही करिअरमध्ये अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही अडचणी येत असतील तर तुमच्या राशीनुसार सुद्धा अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सुचवले जातात. राशीनुसार कोणत्या देवाची उपासना करावी हे सुद्धा सांगितले जातात. पण मुळात प्रश्न हा आहे की रास कोणती आहे हेच माहिती नसेल तर ह्या कुठल्याही प्रश्नांचं उत्तर मिळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक जण चुकीची रास समजून चाललेले असतात, त्यांना सुद्धा त्यांच्या प्रश्नांची उत्तरं चुकीच्या पद्धतीने मिळतात आणि मग ज्योतिषशास्त्राच्या उपायांचा परिणाम होत नाही. मग ज्योतिषशास्त्र खोटे, कुठलाच उपाय लाभ नाही लाभत नाही असं बोललं जातंच. सर्रास साहजिक आहे, म्हणून माणूस स्वतःच्या अनुभवातून आलेल्या गोष्टींनाच खरं म्हणतो, नाही का? म्हणूनच आजचा हा विषय आहे रास कोणती आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमची रास तुमच्या चालू नावावरून ठरत नाही. हो, अत्यंत महत्त्वाचं वाक्य आहे, कारण की कमेंट बॉक्समध्ये इतका वेळाही विचारलं गेलं आहे, कमेंटमध्ये खूप वेळा विचारलं जातं की माझं चालू नाम अमुक आहे, तमुक आहे व माझी रास काय. तुम्हाला जे राशीचे कोष्टक दिसत दिसतं ज्याच्यामध्ये अक्षरं असतात वेगवेगळी आणि त्या अक्षरांवर रास सांगितलेली असते की च अक्षर असेल तर हा तमुक असेल. हे जे कोष्टक आहे हे तुमचं बघू नका, कारण तुमच्या चालू नावावरून तुमची रास ठरत नाही. तुमचं चालू नाव तुमच्या आईवडिलांनी, तुमच्या आत्याने, तुमच्या मामाने आवडीने केलेलं असतं. हे काहीही असू शकतं. राम, श्याम, शिवा, गोविंदा कुठलंही नाव असू शकेल. त्या नावाचा आणि राशीचा काहीही संबंध नाही. ही पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे. सगळ्यांना समजले असेल तर आपण पुढे जाऊया.
आता जर एखादीचं नाव तिच्या त्याने ठेवले सविता, पाळण्यामध्ये सविता नावावरून ती तिची रास बघू शकत नाही. आलं लक्षात? जर एखादीच्या आजीने आवडीने नाव ठेवले वैदेही, व अक्षर येते, मग व अक्षरावरून कुठली रास असते बुवा, तर ते बघूया. हे चुकीचं आहे. तुमचं पाळण्यात जे काही नाव तुमच्या नातेवाईकांनी ठेवलं असेल ते नाव तुमचा हक्क मारण्याचं जे नाव आहे ते नाव, आणि त्या नावावरून रास बघायची गरज नाही. आता यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की चालू नावावरून रास बघायची नाही. हे खरं, पण जर तुमचं नाव ठेवताना ज्योतिषाकडून पत्रिकेनुसार अक्षर घेतले होतं, रास अक्षर घेतलं होतं आणि त्यानुसारच तुमचं नाव ठेवलेलं आहे, तर मग तुम्ही म्हणू शकता की तुमचं जे नाव आहे त्यावरून तुम्ही रास बघू शकता. मग मग काही हरकत नाही, कारण तुमची रास नाव आहे तेच तुमचं चालू नाव आहे, त्यामुळे तुम्ही मग तुमची रास त्यावर बघू शकता. आता समजा एखाद्या बाळाचा जन्म झाला, त्याची जन्मपत्रिका तयार केली आणि जन्मपत्रिका तयार केल्यानंतर त्यामध्ये अक्षर निघालं आहे दी. आता दी अक्षरावरून त्या बाळाचं नाव ठेवलं गेलं दीपाली, आणि हाका मारायला डॉक्युमेंटमध्ये सगळीकडे जर दीपाली हेच नाव ठेवलं गेलं तर मग त्याचं चालू नाव आणि रास नाव एकच झालं नाही का? मग तो म्हणू शकतो की माझ्या नावावर माझी रास आहे. मीन रास पण बहुतांशी वेळा असंच बघितलं जातं की जे चालू नाव असतं ते आपले घरचे आपल्या आवडीनुसार ठेवतात, किंवा कधी कधी नोकरी असतात त्यांच्या आजी आजोबांच्या नावावरून ठेवलेले नावकरी असतात, त्यांच्या आजी आजोबांच्या नावावरून ठेवलेली नावं असतात आणि बऱ्याचदा आई वडिलांनी दोन अक्षर मिळून नाव तयार केलेलं असतं. त्यामुळे जर चालू नाव आहे ते आवडीने ठेवलं गेल्यामुळे त्या नावाचा आणि राशीचा काहीही संबंध नाही आणि म्हणून चालू नावावरून रास बघत नाहीत. आता वळूया रास कशी बघायची या मुद्द्याकडे. आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये असतो ती असते आपली जन्मरास. वाक्य अगदी सरळ साधं सोपं आहे. परत सांगते, आपल्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये असतो ती असते आपली जन्मरास. पण आपल्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीत आहे असं कसं कळणार? त्यासाठी आपल्याला जन्मपत्रिका बघावी लागते. जन्मपत्रिका तयार केली जाते तीन गोष्टींनी. एक म्हणजे तुमची जन्माची वेळ काय होती, जन्मतारीख आणि जन्मठिकाण, या तीन गोष्टींवर जन्मपत्रिका तयार करतात. ज्योतिषी किंवा हल्ली सॉफ्टवेअरमध्ये सुद्धा उपलब्ध होते आणि त्या जन्मपत्रिकेमध्ये तुम्हाला कळतं की चंद्र नक्की तुमच्या जन्माच्या वेळी कोणत्या राशीमध्ये होता, किंवा बऱ्याचदा जन्मपत्रिकेमध्ये लिहूनही देतात की कुठली तुमची रास आहे. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की तुम्ही तुमच्या चालू नावावरून रास बघू शकत नाही.
तुम्हाला रास बघायची असेल तर तुमची जन्मपत्रिका उघडावी लागेल आणि जर तुमच्यापैकी कोणाची जन्मपत्रिकाच बनवलेली नसेल तर काय करायचं आहे? साधा सोपा उपाय. या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तुम्हाला माहिती हव्यात. त्या म्हणजे तुमची जन्मवेळ काय आहे, त्यानंतर तुमचं जन्मठिकाण काय आहे आणि जन्मतारीख. या तीन गोष्टी जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही मोबाईलमध्ये कुंडलीचे किंवा जन्मपत्रिका तयार करणारे अनेक ॲप आहेत, सॉफ्टवेअर आहेत, ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्या ॲपमध्ये या तीन गोष्टी टाकल्यात ना की तुम्हाला संपूर्ण जन्मपत्रिका तयार मिळते. तुम्ही कुठल्याही ज्योतिष तज्ज्ञांकडे नाही गेलात तरी कमीत कमी तुमची रास तरी तुम्ही त्या ॲपमध्ये नक्कीच बघू शकता. आणि त्यातही तुम्हाला तुमच्याविषयी आणखीन व्यवस्थित जाणून घ्यायचं असेल, तुमच्या जन्मपत्रिकेबद्दल जाणून घ्यायचं असेल किंवा आणखीन तुम्हाला काही उपाय हवे असतील तर तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणे मात्र आवश्यक आहे. आता दोन गोष्टी आतापर्यंत आपण समजून घेतल्या. एक म्हणजे चालू नावावरून रास बघितली जात नाही, रास नाव वेगळं असतं, ठीक आहे. जे अक्षर आपल्या जन्मपत्रिकेमध्ये येतात त्या अक्षरावरून जे नाव ठेवलं जातं त्याला म्हणतात रास नाव. तुम्ही तुमच्या बाळाचे हे नाव ठेवू शकता. हे नाव चालू नाव म्हणून सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काही हरकत नाही. कधी कधी काय होतं, जे अक्षर निघतात ते जरा वेगळे विकतात, विचित्र निघतात किंवा ळ च किंवा ळ या अक्षरावरून काही नाव तयार होत नाही, म्हणून मग चालू नाव वेगळं ठेवलं जातं. पण जर तुमच्या घरात बाळाचा जन्म होणार आहे किंवा जन्म झालेला आहे आणि बाळाचं नाव काय ठेवायचं याचा तुम्ही विचार करताय, तर तुम्ही जेव्हा बाळाचा जन्म होईल तेव्हा त्याची पत्रिका बनवाल, तेव्हा जे अक्षर येईल त्या अक्षरावरून नाव ठेवू शकता. तेच त्याचं चालू नाव म्हणूनही वापरू शकता. मंडळी, आशा आहे की आशा आहे की तुम्हाला तुमची रास कशी काढायची हे कळलं असेल. तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीमध्ये होता हा प्रश्न महत्त्वाचा आहे आणि तीच तुमची रास आहे. आणि तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र कोणत्या राशीत होता हे तुम्हाला तुमच्या जन्मपत्रिकेत कळेल. आणि जन्मपत्रिका कशी काढायची? जन्मपत्रिका काढण्यासाठी तीन गोष्टी आवश्यक: जन्मवेळ, जन्मठिकाण आणि जन्मतारीख. तिन्ही गोष्टी तुम्ही मोबाईलच्या त्या कुंडली ॲपमध्ये किंवा एखाद्या सॉफ्टवेअरमध्ये टाका, तुमची जन्मपत्रिका तयार होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमची राससुद्धा कळेल. चालू नावावरून रास बघायची नाही हे क्लिअर झालं. चालू नावावरून जी रास असेल त्या राशीवरून राशी भविष्य बघायला जाऊ नका, ते कधीच कळणार नाही. आता आणखीन महत्त्वाचा प्रश्न, अनेकांना त्यांची जन्मवेळ माहीत नसते किंवा नीट जन्मतारीख माहिती नसते किंवा जन्मठिकाणाचा घोळ असतो. अशा वेळी जन्मपत्रिका कशी बघणार? बरोबर, मग तुम्ही तज्ज्ञ ज्योतिषाकडे जा. तज्ज्ञ ज्योतिषांकडे गेल्यानंतर ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक शाखा आहेत. अंकशास्त्र किंवा पालमिस्री आहे, म्हणजेच हस्तरेषाशास्त्र आहे किंवा इतरही गोष्टी आहेत ज्यांच्या मदतीने तुम्हाला जर तुमच्या समस्येवर उपाय हवे असतील तर तज्ज्ञ ज्योतिष म्हणा किंवा तज्ज्ञ अंकशास्त्रज्ञ असतील किंवा तज्ज्ञ हस्तरेषाशास्त्रज्ञ असतील ते तुम्हाला सल्ले देतात, मार्गदर्शन करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.